तर नागपूरच्या बाजार गावामध्ये मोठा स्फोट झालेला आहे. सोलार एक्सप्लोजिव्ह मध्ये मध्यरात्री हा मोठा स्फोट झालाय. यामध्ये एकाला आपला प्राण गमवावा लागलाय तर चार जण गंभीर जखमी झाले. आरडीएक्सची निर्मिती करणाऱ्या प्लांटमध्येच हा स्फोट झालेला आहे. नागपूर जिल्ह्यातल्या बाजारगाव जवळ सोलार एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये काल मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास ही भीषण अपघाताची घटना घडली आहे. या स्फोटामध्ये एका कामगाराचा मृत्यू झालाय तर सतरा कामगारही जखमी झालेले आहेत. सर्व जखमींना नागपूरच्या विविध खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलेले आहे. तर चार जखमींची प्रकृती ही चिंताजनक असल्याची माहिती समोर येते. रात्री साडेबारा वाजताची ही घटना आहे, ज्यात आरडीएक्सची निर्मिती करणारी ही कंपनी, हा प्लांट आहे, ज्या प्लांटमध्ये मोठा स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये तब्बल सतरा जण जखमी झालेले आहेत. त्यापैकी एकाचा तिथेच मृत्यू झाला तर चार जण जे आहेत बाकीचे ते मात्र गंभीर जखमी असल्याची माहिती सध्या समोर येते. अधिक माहिती घेऊयात संजय तिवारी यांच्याकडनं. संजय, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, आतापर्यंत पोलिसांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार एक कामगाराचा मृत्यू झालेला आहे आणि चार कामगार जबर जखमी आहेत आणि त्याशिवाय आणखी सुमारे आठ ते दहा कामगार जखमी असल्याची माहिती आहे. रात्री साडेबारा वाजता हा विस्फोट झाला आणि त्यानंतर तिथले जे स्थानिक लोक आहेत, आजूबाजूच्या गावातले लोक आहेत, ज्यांचे लोक ज्यांच्या परिवारातले लोक तिथे काम करतात, त्यांनी सगळी तिथे गर्दी केली होती आणि तिथे आतमध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. पोलीस तिथे पोहोचले होते आणि त्यानंतर कित्येक स्थानिक नेते तिथे पोहोचले. माजी मंत्री अनिल देशमुख सुद्धा तिथे पोहोचले होते आणि त्यांच्या अँब्युलन्सनी कामगारांना नागपूरमध्ये हलवण्यात आलं. नागपूरच्या डॉक्टर दंदे रुग्णालयामध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि याबद्दल अधिक तपास सध्या सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद संजय या संपूर्ण माहितीसाठी.